वचन आम्हाला असं म्हणतं की ते म्हणजे की तुम्ही आता इतक्या काळामध्ये तुम्ही शिक्षक व्हायला पाहिजे होता. आता इतक्या काळामध्ये म्हणजे काय? इतक्या काळात म्हणजे काय? आज आम्ही किती वर्ष झालं की आमचं तारण झालेलं आहे? आम्ही जरा बसून आम्ही विचार करूया की किती वर्ष झालं आमचं तारण होऊन? 1, 2, 3 किंवा 10, 20, 30, किती वर्ष झालं? आम्ही आमचं आत्मिक वय जरा तपासून बघूया की ज्या दिवशी आम्ही पश्चाताप केला, प्रभू येशू ख्रिस्ताला आम्ही स्वीकारलं आणि प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारून आम्ही प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्तिस्मा घेतला आणि पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा घेऊन आम्ही नवीन जीवन प्राप्त करून घेतलं, तेव्हापासून ते आजपर्यंत आम्हाला किती वर्ष झाले? मग ह्या वर्षामध्ये देवाचं वचन आम्हाला सांगतं की आम्हाला काय व्हायला पाहिजे होतं की शिक्षक व्हायला पाहिजे होतं. पण आम्हाला वचन असं म्हणतं की पण तुम्हाला देवाच्या वचनाची मुळाक्षरे पुन्हा कोणीतरी शिकवण्याची गरज आहे. का पुन्हा शिकवण्याची गरज आहे? कारण आम्हाला जड अन्न चालत नाही, आम्हाला दूध चालतं. म्हणजे काय? तर जड अन्न आणि दूध याच्यामधला फरक काय आहे? तर आम्हाला माहीत आहे की ते म्हणजे की दूध म्हणजे देवाचं वचन, जे आम्हाला देव आम्हाला देत असतो, जे आम्ही देवाच्या वचनातून आम्ही रोज वाचत असतो, ते देवाचं दूध आहे.
पण जर आम्ही या ठिकाणी पुढं जर आम्ही बघितलं तर आम्हाला दिसतं की जड अन्न. जड अन्न म्हणजे काय आहे? येशू ख्रिस्त म्हणतो की मी जीवनाची भाकर आहे. आता भाकरी खायला पाहिजे आम्हाला, म्हणजे आम्हाला येशू ख्रिस्ताला आत्मसात करायचं आहे. म्हणजे येशू ख्रिस्ताला आत्मसात करायचं आहे म्हणजे काय, तर आम्हाला बघायचं आहे की येशू ख्रिस्त कोण आहे, कुठून आलेला आहे, त्याची शिकवण काय आहे, त्यानं आम्हाला काय शिकवलेलं आहे, तो कसा या जगामध्ये राहिलेला आहे, त्यानं आम्हाला काय शिकवलेलं आहे, आम्ही या जगामध्ये कसं राहिलं पाहिजे, आम्ही कसं वागलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे ज्यावेळेस आम्ही येशू ख्रिस्ताला आत्मसात करतो त्यावेळेस आम्हाला समजतं. आज मी बऱ्याच वेळेस हीच गोष्ट मी सांगत आहे की ते म्हणजे की आज लोक येशू ख्रिस्ताला फॉलो करायचं बंद केलेलं आहे. येशूचे अनुयायी नाही आहेत, ते चर्चचे, संस्थेचे आणि संस्थेचे जे नियम आहेत त्या नियमाचे ते अनुयायी झालेले आहेत. आणि म्हणून त्यांना येशू ख्रिस्तापेक्षा, येशू ख्रिस्ताच्या वचनापेक्षा त्यांना जर कशाची जर सगळ्यात जास्त गरज वाटते किंवा आवड वाटते ते म्हणजे की जगाचं ज्ञान, किंवा या ठिकाणी जे म्हटलेलं आहे की मुळारंभीच्या गोष्टी, म्हणजे परत आम्हाला ABCD शिकायचं, म्हणजे आम्हाला तारण शिकायचं, आम्हाला परत प्रभू येशू ख्रिस्ताचा चमत्कार बघायचा आहे, आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताचे दाखले बघायचे आहेत आणि आम्हाला तेवढंच पाहिजे आहे. आम्हाला त्याच्यावरती आम्हाला जाऊन कोणतीही गोष्ट करायची नाही. का? कारण आमचं मानसिक वय थांबलेलं आहे. आमचं मानसिक वय थांबलेलं आहे. का थांबलेलं आहे? त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण एकच आहे. तर त्याचं कारण एक आहे की ते म्हणजे आमच्या ज्ञानेंद्रियांना वही वाटेने चांगले आणि वाईट समजण्याचा सराव झालेला नाही आहे. आमच्या ज्ञानेंद्रियांना, आमचे जे ज्ञानेंद्रिय आहेत, आम्हाला माहित आहे की 5 इंद्रिय आहेत आम्हाला, आणि हे 5 कोणते आहेत हे प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज नाही, आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. आणि हे जे 5 इंद्रिय आहेत यांना इथं असं म्हटलंय की वही वाटेने चांगले आणि वाईट समजण्याचा सराव झाला आहे. या ठिकाणी मी इंग्लिशमध्ये मी मुद्दाम या ठिकाणी मी तुमच्यासाठी वाचत आहे. इथं असं म्हटलेलं आहे, but solid food is for the mature. जे जड अन्न आहे ते कुणासाठी आहे? जे मॅच्युअर आहेत. मॅच्युरिटी ही कशातून येते? For those who have their powers of discernment trained by constant practice to distinguish good from evil.
या ठिकाणी वचन स्पष्ट म्हणतं की त्या ठिकाणी आम्हाला काही गोष्टी आम्हाला बघायच्या आहेत. ते म्हणजे पहिली गोष्ट ट्रेनिंग आणि प्रॅक्टिस. ट्रेनिंग आणि प्रॅक्टिस ह्या दोन गोष्टी आम्हाला बरं आणि वाईट हे आम्हाला शिकवत असतात. आम्ही देवाच्या वचनाचा आम्ही किती अभ्यास करतो? आता आम्ही अभ्यास, शाळेचा अभ्यास आम्ही केलेला असेल, पण देवाच्या वचनाचा अभ्यास आम्ही किती करतो? ज्यावेळेस आम्ही सकाळी उठतो आणि सकाळी उठून आम्ही ज्यावेळेस आमच्या कामकाजाला सुरुवात करणार असतो, त्यावेळेस बसून आम्ही ज्यावेळेस बायबल वाचतो, प्रार्थना करतो, तर त्याचा अभ्यास आम्ही किती करतो? बायबल वाचणं एका बाजूला आहे आणि त्याचा अभ्यास करणं एका बाजूला आहे. कारण दोन गोष्टी या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला सांगतं. आम्हाला अभ्यास केला पाहिजे, आम्हाला सराव केला पाहिजे. इथं मराठीमध्ये इथं असं म्हटलेलं आहे की ते म्हणजे की वहिवाट, वहिवाटेने म्हटलेलं आहे. ही जी वहिवाट जी आहे याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आम्हाला दिसतात. ते म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करत असताना आमच्या जीवनामध्ये चांगलं पण घडत असतं, वाईट पण घडत असतं. मग आम्ही त्या चांगल्या आणि वाईट गोष्टींना बाजूला ठेवून आम्हाला देवाचं वचन जे काय सांगतं त्याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला पुढं जायचं. मग जर हे जर आमच्या जीवनामध्ये जर असेल तरच आम्ही प्रौढ होणार आहे किंवा आम्हाला ते जड अन्न आम्हाला पचणार आहे. आम्ही आमच्या ह्या पाचही इंद्रियांना आता मोटिवेट करण्याची गरज आहे. मोटिवेट म्हणण्यापेक्षा ॲक्टिवेट करण्याची गरज आहे. बघ की आज बऱ्याच वेळेस जे ॲक्टिवेशन जे आहे, हे ॲक्टिवेशन हे बऱ्याच वेळेस कमी पडतं. काय ॲक्टिवेशन? की आमची जे ज्ञानेंद्रिय आहे, कोणते ज्ञानेंद्रिय आहेत? तर ते म्हणजे की डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, ही जे आहे हे ॲक्टिव्ह असले पाहिजे. आता ह्या पाच इंद्रियांबरोबर अजून एक सहावा इंद्रिय आहे, ज्याला इंग्लिशमध्ये कॉमन सेन्स म्हटलेलं आहे, सामान्य ज्ञान. जे कॉमन आहे, जे आम्हाला समजलं पाहिजे. आम्हाला सामान्य ज्ञान पाहिजे की आम्ही काय करत आहे. आज मी बऱ्याच वेळेस एक गोष्ट मी बघतो की आम्ही ख्रिस्ताला तर ओळखलेलं आहे, ख्रिस्ताचं अनुयायी तर आम्ही झालेलं आहे, पण आमच्याकडं सर्वसामान्य ज्ञान जे आहे हे आमच्याकडं नाही आहे.
आम्हाला कोणीतरी शिकवायची गरज आहे. आम्हाला कोणीतरी शिकवायला लागतं. उदाहरणार्थ एक सर्वसामान्य ज्ञान मी तुम्हाला सांगतो. समजा बाहेर आता पावसाचे दिवस आहे, आम्ही पावसातून बाहेरून आलो, आमच्या पायाला चिखल लागलेला आहे, आमच्या कपड्यांना चिखल लागलेला आहे. आता इथं आम्हाला सांगायची गरज नाही की तुम्ही चिखलातून आलेला आहे, पावसातून आलेला आहे, तुम्ही तुमचे कपडे बदलले पाहिजे, तुमचे हातपाय धुतले पाहिजे. जर हे आम्हाला सांगायला लागत असेल तर याचा अर्थ असा आहे की आमचा सेन्स जे आहे किंवा आमचं कॉमन सेन्स जे आहे, हे आमचं कॉमन सेन्स त्या ठिकाणी मेलेलं आहे. साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत ह्या आम्हाला शिकवण्याची गरज आहे. हे कधी शिकवलं जातं? ज्यावेळेस मुलं जन्मतात, ज्यावेळेस चालायला लागतात, बोलायला लागतात, तेव्हा आम्ही त्यांना शिकवतो की आम्ही काय करायचं. जेवायला बसताना हात धुवून बसा, टॉयलेटला जाऊन आला हात धुवा, साबणानं हात स्वच्छ करा, रोज आंघोळ चांगली करा, व्यवस्थित घासून आंघोळ करा, रस्त्यावरून जाताना तुम्हाला डाव्या बाजूने गेलं पाहिजे. हे जे सुरुवातीच्या ज्या आज्ञा ज्या आहेत हे लहानपणामध्ये दिल्या जातात. आता आम्हाला ती द्यायची काही गरज नाही. आणि जर आता सुद्धा जर आम्हाला जर ते जर द्यायला लागत असेल तर याचा अर्थ आहे की आमचं कॉमन सेन्स जे आहे हे डेड झालेलं आहे, मेलेलं आहे ते. आमच्या आत्मिक जीवनामध्ये सुद्धा ह्याच गोष्टी आहेत. आमच्या आत्मिक जीवनामध्ये आम्हाला वारंवार कोणीतर आम्हाला सांगावं लागतं. पण ह्या सांगण्यामध्ये सुद्धा एक सगळ्यात मोठा ड्रॉबॅक मी तुम्हाला सांगतो की जे आज मी बघत आहे, सांगणारे ते पुष्कळ लोक सांगत असतात, ऐकणारा माणूस पाहिजे. जर पुढचा माणूस जर ऐकण्याच्या मूडमध्ये नसेल किंवा त्याला ऐकायचंच नसेल तर तुम्ही काय करू शकत नाही. माझं तर मत असं आहे की वरून देव जरी उतरला तरी तो देवाचं सुद्धा ऐकणार नाही, कारण त्यानं ठरवलेलं आहे की मला ऐकायचंच नाही, मी जे आहे ते बरोबर आहे, मी जे करत आहे ते बरोबर आहे. असा जो व्यक्ती जो आहे या व्यक्तीला फक्त आणि फक्त त्याला दूधच चालणार आहे, त्याला जड अन्न नाही चालणार, त्याला देवाच्या गोष्टी कधी समजणार नाही. या ठिकाणी देवाचं वचन जर आम्हाला हे जर सांगत आहे तर आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे किंवा मी तुम्हाला त्याच्यावर लक्ष देणार आहे की हे आमच्या जीवनामध्ये का घडतं, का आम्ही आमच्या ज्ञानेंद्रियांना आम्ही ट्रेंड करत नाही, त्याला प्रॅक्टिस का देत नाही, हे मी तुम्हाला सांगणार आहे. का आम्हाला जड अन्न चालत नाही आहे, का आज आम्ही त्या दुधावर आम्ही राहणार आहे किंवा त्या दुधाची सवय आम्हाला लागलेली आहे, त्याचं कारण काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यावेळेस हे तुम्ही ऐकणार आहे त्यावेळेस ते ऐकत असताना कृपया कोणीही तर्क वितर्क करू नका, कारण हे देवाचं वचन आहे.
आणि जेव्हा देवाचं वचन तुमच्याकडे आणि माझ्याकडे येत आहे तर ते कुठल्या मनुष्याचा शब्द नाही, तर देवाचा शब्द आहे, हे समजून आम्ही ही गोष्ट करणं गरजेचं आहे. यावेळेस आज जे बघणार आहे की जे आमच्या आत्मिक जीवनाला, आमच्या आत्मिक परिपक्वतेला जर अडखळण जर असेल तर सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं अडखळण आहे ते म्हणजे कॉम्प्रोमाइज.